बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका रेखा राव लिखित कादंबरी झेप, प्रकरण दुसरे. पारून अच्चा अम्माला लीना अचानक रस्त्यात भेटल्याचं सांगितलं. तिच्या बंगल्याचं, गाडीचं, बागेचं वर्णन केलं. तिच्या वडिलांविषयी सांगितलं. मग म्हणाली, लीना सध्या दुबईला असते. तिथल्या एअरलाईन्समध्ये काम मिळाले. खूप खुश आहे ती. मलाही दुबईला नोकरी घेऊन देईन म्हणते. मी जाऊ का? काय, दुबईला तू जाणार? एखादा मोठा बॉम्बस्फोट व्हावा तसे दोघे पारूच्या अंगावर ओरडले. लीना श्रीमंत घरची लाडावलेली पोर, तिला ना कसले संस्कार ना कसली बंधनं. ते नटवं फुलं पाखरू डोक्यात एक एक खूळ भरवतं आणि तू विचार न करता ऐकतेस. तावा तावानं अच्छन बोलत होते. संतापानं त्यांचे डोळे लाल झाले होते. अच्छा, तिच्यावर का बरं उगीच उखडता? इथं नोकरी मिळण्याची चिन्ह दिसत नाहीत, तेव्हा बाहेर जाऊन नोकरी शोधली तर त्यात काय वाईट? आजकाल आपण पाहतो की केरळच्या असंख्य मुली नर्स, टीचर्स म्हणून केवळ भारतातच नव्हे तर परदेशातही नोकऱ्या करीत आहेत. त्यात गैर ते काय? उलट स्त्रीनं बाहेर दुसऱ्या प्रांतात जाऊन नोकरी करण्यात एक आव्हान आहे. लीना चांगल्या सुशिक्षित घराण्यातली मुलगी आहे. वडील निवृत्त आर्मी ऑफिसर, दोन धाकटे भाऊ कॉलेजात शिकतात. आई मात्र कुठे दिसली नाही, बाहेर गेली असावी. दिसेल कशी? ती घरादारावर लात मारून नवऱ्याला मुलांना टाकून कुणा प्रियकराचा हात धरून पळून गेली. कुठे, लंडन की अमेरिकेला? शेवटी गोरं कातडं. आपल्यासारखे संस्कार असणार कसे? साडी नेसून कुंकू लावून भारतीय स्त्रीचा आव आणून चालत नाही. लहानपणापासून मनावर संस्कार कोरले जातात. तुझी ही लीना उद्या ती पण आईसारखी. बस अच्छा बस.
माणसातले चांगले गुण घ्यावेत. तिची आई का पळून गेली याचं कारण आपण का उकरून काढायचं? आपल्याला काय माहीत, कदाचित दोघांचं पटलं नसेल, काही मतभेद झाला असेल, तिला हा देश आवडला नसेल. हां हां हां, पुरे पुरे पुरे, पार शहाणी होत चाललीस. जीभ अगदी वाढत चाललीये तुझी. पाहिलात शिकवण्याचा हा परिणाम? म्हणून म्हणत होते फार शिकवू नका, शिकवू नका, हाताबाहेर जाईल. आधीच आपल्या जातीत मुली शिकत नाहीत, त्यात हिचे असे विचार. उद्या कसं होणार कोण जाणे. कपाळावर हात मारीत अम्मा म्हणाली, अम्मे किती वेळा सांगू मला लग्न करायचं नाही म्हणून. माझी काळजी करू नकोस. पारूचा आवाज अचानक वाढला. निरुत्तर झालेली अम्मा पदर ओढून निमूटपणे आत निघून गेली. पारूकडे पाहत अच्चन थंडपणे म्हणाले, मग तुझा पुढचा विचार काय आहे? अच्छा, दुबईला नाही तर मी मुंबईला जाईन. तिथे नोकरीला खूप वाव आहे. तिथे तुला नोकरी कोण देणार? मुंबईचा पेपर आणून तिथे अर्ज टाकीन. प्रयत्न करायला काय हरकत आहे? कुठेतरी मिळेलच. समजा नोकरी मिळाली तर राहणार कुठे? काळजीने अच्छन म्हणाले. अच्छा, आपल्या काकांची खोली तुम्ही बंद करून ठेवली आहे ना, तिथेच राहीन. एकटी? काहीतरी बनायला कशाचा तरी त्याग करावाच लागतो, ठामपणे पारू म्हणाली. आपली हुशार बुद्धिमान मुलगी स्वतःचा हेका सोडणार नाही हे जाणून अच्छाच म्हणाले, जशी तुझी मर्जी. Thank you अच्छा, तुम्ही खूप चांगले आहात. आता पारूला फुरसतच नव्हती. तालुक्याच्या गावी जाऊन मुंबईचे वर्तमानपत्र पाहणं, वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज खरडणं आणि अर्जांच्या उत्तराची वाट पाहत राहणं हाच उद्योग होता. मन त्यातच रमलं होतं. मुंबईला जाण्याचा पक्का निश्चय केल्यानं लीनाकडे परत जाण्याचा प्रश्नच नव्हता. त्यासाठी तिच्याकडे बिलकुल वेळही नव्हता. दिवसभर तालुक्याच्या गावी खेपा, टायपिंग, शॉर्टहँड क्लास, बाजारहाट, मग घरी आल्यावर अम्माला घरकामात मदत, धाकट्या भावंडांना शिकवणं यामुळं पारू अगदी थकून जायची. त्या दिवशी पहाटे पहाटे कोणाच्या तरी ओकारीच्या आवाजाने तिला जाग आली. ती उठून पाठच्या पडवीत आली तर तिची अम्मा मागच्या अंगणात उकडी बसून ओकताना दिसली. पारूच्या छातीत एकदम धस्स झालं. अम्माजवळ येऊन तिनं तिचं दोन्ही हाताने कपाळ धरलं, पाठीवर थोपटलं, मग चुळा भरायला हंड्यातलं पाणी आणून दिलं. चुळा भरून होता आश्चर्यानं पारूकडे पाहत अम्मा म्हणाली, आज तू इतक्या पहाटे उठलीस? तुझ्या ओकारीच्या आवाजाने जाग आली, मग बघायला आले कोण आजारी आहे म्हणून. पण अम्मा, अचानक तुला काय झालं? अम्मानं न बोलता लाजेनं मान फिरवली, चेहरा लपवला. थोडीशी गंभीर होत पारू म्हणाली, अम्मा, तुझी पाळी किती दिवसात नाही आली? झाले असतील 2 महिने. म्हणजे तुला दिवस गेलेत आणि तू गप्प बसलीस? मग काय करावं म्हणतेस तू? थोड्याशा गुस्स्यातच अम्मा म्हणाली, अम्मा, एवढं कसं कळत नाही तुम्हाला? आम्हा 5 मुलींना वाढवताना नाकी नऊ येतं, कुणाच्या लग्नाचं जमत नाही, त्यात हे सहावं. तुम्ही पाचही मुलीच म्हणून हे सहावं करावं लागलं. एक तरी मुलगा नको का? कुळाचा वंशदीप म्हणून घराण्याचं नाव लावायला. जड श्वास सोडून पारू म्हणाली, पण अम्मा, सहावा मुलगाच होईल कशावरून? आणि मुलगी झाली तर पुन्हा तिला वाढवणं, तिचं लग्न. अशुभ कार्टी, सकाळी सकाळी उठून असं अभद्र बोलू नकोस. तुला नको चिंता करायला. तुझे अच्छेन आणि मी मुलांना वाढवायला समर्थ आहोत. तरी पण अम्मा, तुझ्या तब्येतीकडे नको का पाहायला? अलीकडे तुझ्या तब्येतीच्या काही ना काही तक्रारी असतात. परत एक मूल म्हणजे अनेक त्रास, अनेक प्रश्न. मी म्हणते आजच आपण त्रिचुराला जाऊ, डॉक्टरांना दाखवून तुझा गर्भ काढून टाकू. पुरे पुरे, तुझं शहाणपण पुरे. तुझा सल्ला मी विचारला नाही. आमच्या खासगी प्रश्नात तुला तोंड खुपसायचं कारण नाही. हातवारे करीत अम्मा तावा तावानं आत निघून गेली. सुन्न झालेली पारू पहाटेच्या थंड हवेत फिरायला बाहेर पडली. नुकतीच पहाट फुटत होती. पक्ष्यांची मधुर किलबिल कानावर पडत होती. मंद वारा शिर घालत होता. पाटाचं निर्मळ पाणी झुळूझुळू वाहत होतं. नारळी पोपळीच्या झावळ्यांतून सूर्याचा कोवळा प्रकाश जमिनीवर झिरपत होता. हलकं हलकं धुकं विरत चाललं होतं. पाना पानातून दवबिंदू टप टप करून ठिपकत होते. वातावरण मोठं सुरेख होतं. त्या प्रसन्न वातावरणात पारूला मोकळं मोकळं वाटत होतं. नंदिनी, पद्मिनी, उठा लवकर, शाळेला नाही का जायचं? पारू बहिणींना हलवून उठवत होती. खांद्यावरचं पांघरून डोक्यापर्यंत ओढून घेत नंदिनी म्हणाली, मला नाही जायचं शाळेत. काय, शाळेत नाही जाणार का?
बघतेच कशी नाही जात ते. तिचं पांघरून खसकन ओढत पारू म्हणाली, मला टीचर मारते, रागावते, शिक्षा देते. पांघरुणाच्या आतून नंदिनी म्हणाली, उगाच नाही मारत, तू होमवर्क करत नाहीस, वर्गात दंगा करत असशील. मला गणित येत नाही, अभ्यासाचा मला कंटाळा येतोय. कुशीवर वळत नंदिनी म्हणाली, गणित येत नाही तर मला विचारायचं. हल्ली अभ्यासाला बसलेलंच दिसत नाही. दिवसभर शेतात नाही तर बागेत हुंदडायचं, झाडावर चढून कैऱ्या पेरू तोडायचे, नाचत उड्या मारत खात भटकत राहायचं. मग अभ्यास कधी करणार? चला चला उठा आता. नंदिनी पद्मिनीचा हात धरून खेचत पारू म्हणाली, मी जाणार नाही म्हणजे नाही. पारूचा हात झिडकारून नंदिनी उठली. आम्हाला जोरात हाक मारून म्हणाली. अम्मा लगबगीने खोलीत येत म्हणाल्या, सकाळी सकाळी काय वाद चाललेत? बघ ना अम्मा, ही चिची मला शाळेत जायचं नाही तर जबरदस्तीने शाळेत धाडते. मला अभ्यास करायला आवडत नाही, मला शेतातलं घरातलं काम करायला आवडतं. निदान मॅट्रिक पर्यंत तरी शिकायला नको का तिला? अम्माकडे पाहत पारू म्हणाली, काय दिवे लावायचे आहेत मॅट्रिक शिकून? घरचं शेतातलं काम केलं तर खूप झालं. तू काय केलंस कॉलेजचं शिक्षण घेऊन? ना नोकरी ना लग्न, वर तुझा उपदेश, सारखी दमदाटी. आदल्या दिवसाचा राग अम्माच्या बोलण्यातून स्पष्ट दिसत होता. अम्मा, हे वर्ष तरी पूर्ण करायला नको का? असं निम्म्यात सोडून दिलं तर शाळेची फी, पुस्तकं फुकट नाही का जाणार? जा कुट्टी जा, तुझी शहाणी चिची म्हणते तेही खरं आहे, जा. अम्मा पांघरुणाची घडी घालीत म्हणाली. नंदिनी ना खुशीनच तयार झाली. पद्मिनी तिच्या पाठोपाठ निघाली खट्ट्याळ नजरेनं. पारू रोज रोज नव्या जाहिराती पाहून नवे नवे अर्ज खरडायला बसली. कधी एकदा नोकरीचा कॉल येतो असं होऊन गेलं होतं तिला. टायपिंग क्लास, पब्लिक लायब्ररीत एक्स्ट्रा वाचन करून पारू संध्याकाळी घरी परतली तेव्हा दिवे लागण होऊन गेली होती. अम्मानं खाकी रंगाचा एक लखोटा देत म्हटलं, पारू तुझं पत्र आलंय. पारून लखोट्यावर नजर फिरवली. कोपऱ्यात Vitex private limited, Ballard pier, Mumbai असा शिक्का पाहिला. पारूचं डोळा आनंदानं चमकलं. भरभर लखोटा खोलून तिनं आतलं पत्र काढलं. तुमच्या अर्जानुसार तुम्हाला या तारखेला लेखी चाचणीसाठी बोलावण्यात येत आहे.
लेखी चाचणीचे विषय जनरल नॉलेज, गणित व इंग्रजी असून तुम्हाला यायचं असल्यास या तारखेस खालील पत्त्यावर भेटावं. पत्ता व वेळ दिली होती. आत्तापर्यंत पाठवल्या अनेक अर्जात हा पहिलाच रिस्पॉन्स होता. कोणत्याही परिस्थितीत पारूला ही संधी सोडायची नव्हती. तिनं मनाचा पक्का निर्णय केला की जायचंच. अजून 10 दिवसांचा अवकाश होता. तयारीला भरपूर वेळ होता. अखेर पारूनं जाण्याचं निश्चित केलं हे पाहून अम्माचा जीव कळवळला. ती म्हणाली, पारू कुट्टी, तुला नोकरीच करायची आहे तर इथंच कर. डोळ्यांपुढे राहा. इतक्या दूर वेगळ्या प्रांतात मुंबईसारख्या अनोळखी शहरात एकटी कशी राहणार? त्यातून तरणी ताठी मुलगी तू. काही झालं तर कोण आहे? मुंबईचं नाव ऐकलं तरी अंगावर काटा येतो अशा महानगरीत. अम्मा, तुझी काळजी मी समजू शकते. इतके दिवस वाट पाहिली मी. इथं चांगली नोकरी मिळण्याची आशाच दिसत नाही. निदान मी तरी सोडून दिली आहे. दुबईसारख्या ठिकाणी भारताबाहेर जाण्यापेक्षा हे काय वाईट. अच्छा, तुम्ही समजवा ना आम्हाला. अम्माच्या पाठीवर थोपटल्यासारखं करून ते म्हणाले, काळजी करू नकोस थंकमणी. आपली पारू कुठली समंजस आहे, हुशार आहे. तिला तिच्या पायावर उभं राहू दे. अन्नाची खोली आहेच, मी जाऊन तिला सोडून येतो. सारं व्यवस्थित लावून देतो, तू काळजी करू नकोस. अच्चाचे शब्द पारूला स्पर्शून गेले. तिला नवी उभारी आली, नवा उत्साह आला. नंतरचे 2-3 दिवस कसे गेले कळलेच नाही. अम्मा मायेनं वेगवेगळे पदार्थ करून वाढत होती. बरोबर द्यायला चटण्या, पापड, फराळाचं करण्यात मग्न होती. पण तिच्या डोळ्यांतून सतत अश्रू गळत होते. धाकट्या बहिणी नंदिनी, पद्मिनी, विलासिनी, अमिनीची तोंडही चेची दूर जाणार म्हणून सुकून गेली होती. त्या सारख्या तिच्या भोवती भोवती फिरत होत्या. भरल्या डोळ्यांनी, दाटल्या अंतकरणानं निरोप घेऊन पारू अच्छनबरोबर जयंती जनतात बसली. गाडी मुंबईच्या दिशेनं धावू लागली आणि पारूचं मन त्याहून वेगानं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही.
तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.